सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
सामाजिक कार्यात अग्रगण्य स्वयंसेवी संस्था असलेल्या राईट वे फाउंडेशन अकोलाने 13 जुलै 2025 रविवारी स्थानिक मोमीनपुरा मस्जिदीत एका अनोख्या आणि समावेशक उपक्रमांतर्गत मस्जिद परिचय कार्यक्रम आयोजित केला. अकोला जिल्ह्यातील सर्व पत्रकारांसाठी हा कार्यक्रम खास आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये इस्लामच्या मूलभूत गोष्टी, मस्जिदची भूमिका आणि कुराणमध्ये मानवतेला दिलेले महत्त्व यावर विशेष माहिती देण्यात आली. या कार्यक्रमात मुख्य वक्ते मौलाना इस्माईल काझमी होते, ज्यांनी सदर विषयावर माहिती दिली. या कार्यक्रमाचे अध्यक्षपद राईट वे फाउंडेशनचे अध्यक्ष हाजी सजाद हुसेन यांनी भूषवले. अध्यक्षीय भाषणात ते म्हणाले, आमचे उद्दिष्ट इस्लामबद्दलचे गैरसमज दूर करणे आणि संवादाद्वारे परस्पर समंजसपणा आणि सुसंवाद वाढवणे आहे. मस्जिद द्वेषाचा नाही तर प्रेम आणि मानवतेचा संदेश देते. जहूर अहमद सर यांनी या कार्यक्रमाची प्रस्तावना सादर केली. अमीन उल्ला खान सर यांनी मस्जिदची सविस्तर माहिती देताना म्हटले की ईश्वर सर्वात मोठा आहे. मी साक्ष देतो की अल्लाशिवाय कोणीही उपासनेला पात्र नाही. मोहम्मद त्यांचे प्रेषित आहेत. प्रार्थनेकडे या, यशाकडे या. मस्जिद केवळ प्रार्थनेचे ठिकाण नाही, तर सामाजिक एकता, शिक्षण, सेवा आणि सौहार्दाचे केंद्र आहे. कुराण मानवतेला सर्वोच्च मानते. त्यात लिहिले आहे की एका व्यक्तीचे प्राण वाचवणे हे संपूर्ण मानवतेला वाचवण्यासारखे आहे. हा धर्म कोणालाही सक्ती करत नाही, तर विचार आणि करुणेचा संदेश देतो. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व पत्रकारांना इस्लाम आणि मस्जिदवर आधारित साहित्य सादर करण्यात आले. राईट वे फाउंडेशनचे अध्यक्ष हाजी सजाद हुसेन यांनी त्यांच्या समारोपाच्या भाषणात सर्व पत्रकारांचे आभार मानले आणि म्हणाले की संवाद आणि समजुतीद्वारे देशाच्या भिंती पाडाव्यात आणि सर्व धर्मामध्ये खरा बंधुभाव स्थापित व्हावा अशी आमची इच्छा आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अफजल काझी, अमीन sir, Zahoor sir, Mohammed Javed Ali sir, Mohammed Salim, Abdul Hadi, Anjar Hussain, Sadiq Ali, Wasim Ahmad Khan, Aurangzeb Hussain, doctor Zakir Ali, Azhar Hussain, मस्जिद प्रशासन व स्वयंसेवकांनी विशेष भूमिका बजावली. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.
कि हमारे राष्ट्र में जो गलत फहमियाँ फैली हुई है, ख़ास करके इस्लाम के ताल्लुक से बहुत ज़्यादा गलत फहमियाँ फैलाई हुई है, तो हमारा मकसद ये है कि हर धर्म के लोगों को बुला के मस्जिद परिचय करा के पहले तो गलत फहमी दूर की जाए और ये बताया जाए कि इस्लाम क्या चीज़ है, कि इस्लाम में कोई ऊंच नीच नहीं है, बल्कि इस्लाम में हर इंसान से मोहब्बत करना सिखाया गया है। मस्जिद परिचय का ख़ास मकसद ये है कि हमारा आपसी भाईचारा बढ़े, जो समाजों में टेढ़ पैदा हुई है, जो दूरियां पैदा हुई है, उस दूरियों को दूर करने के लिए राइट वे की तरफ से मस्जिद परिचय प्रोग्राम है।